आज ज्या पद्धतीने तुमच्या प्रश्नाची मांडणी त्यांनी आजच्या भाषणामध्ये केली, त्यामुळे मला खात्री आहे की उद्याच्या पार्लमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव अतिशय वर नेण्याचं ऐतिहासिक काम अमर काळेंच्याकडून केलं जाईल. मी अमर काळेंना विश्वास देऊ शकतो की तुम्ही या लोकांच्या पाठीमागे तुम्ही निवडून आल्याच्या नंतर मला अजूनही पार्लमेंटमध्ये माझा कालखंड आहे, आम्हा लोकांची सगळी ताकद तुमच्या मागं उभी करू. कुणी सरकार कोणाचं असो, कुणी मंत्री त्या ठिकाणी असो, तुमचे राष्ट्र प्रश्न, वर्धाकरांचे प्रश्न दिल्लीमध्ये सुटत कसे नाही हे आम्ही बघू आणि आमची सगळी राजकीय शक्ती तुमच्या पाठीशी उभी करून या भागातील जनता जी तुम्हाला लोकसभेमध्ये पाठवणार आहे, त्यांचं समाधान होईल अशी कामगिरी करू, हा विश्वास तुम्हाला आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी मी देतो.